खंडणी मागितली आणि त्या दिवशीचं हे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. केज शहरातील विष्णू चाटे या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड 29 नोव्हेंबरला आला होता आणि त्यावेळी त्याच्यासोबत सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे सुद्धा या सीसीटीव्ही मध्ये स्पष्टपणे दिसत आहेत. हेच ते सीसीटीव्ही फुटेज आहे जे सीसीटीव्ही फुटेज आता पोलिसांच्या देखील हाती लागलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना आमचे प्रतिनिधी गोविंद शेळके सध्या आपल्या सोबत आहे. गोविंद.
सिद्धेश, आपण बघतोय की हे जे सीसीटीव्ही फुटेज आहे ते विष्णू चाटे याचं जे कार्यालय केज शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे, त्या ठिकाणी वाल्मिक कराड याच्यासोबत सुदर्शन घुले, त्यासोबत प्रतीक घुले आणि ही सगळे मंडळी बराच वेळ या ऑफिसमध्ये बसून होती.
हो.
म्हणजे त्यासोबत आपल्याला सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजेश पाटील, ज्या PSIचं याच प्रकरणामध्ये सुरुवातीला निलंबन झालं, सुदर्शन घुले, धनंजय देशमुख यांच्यासोबत हॉटेलमध्ये चहा पिताना एक सीसीटीव्ही फुटेज यापूर्वी व्हायरल झालं होतं आणि त्यामध्ये राजेश पाटील दिसत होते.
हो.
तेच राजेश पाटील पुन्हा एकदा वाल्मिक कराड ज्या ऑफिसमध्ये होते तिथे जाताना आपल्याला पाहायला मिळतंय. तिथे चर्चा काय झाली, किती वेळ त्यांची बैठक झाली अथवा कुठल्या प्रकारची चर्चा झाली हे कळू शकलेलं नाहीये. एक मात्र खरं आहे की 29 तारखेला हे सगळेजण एकत्र आले होते आणि या कार्यालयामध्ये बसून त्यांनी चर्चा केली. अर्थात ती कोणत्या स्वरूपाची होती हे जरी माहीत होत नसलं तरी हे सगळे म्हणजे सुदर्शन घुले, प्रतीक घुले, विष्णू चाटे, वाल्मिक कराड हे सगळेजण केज शहरातील विष्णू चाटेच्या कार्यालयामध्ये गेले होते आणि तिथे बराच वेळ बसून ते बाहेर पडताना आपल्याला सीसीटीव्ही फुटेजमध्ये पाहायला मिळत आहे. सिद्धेश.
नक्कीच गोविंद, त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात आता नेमकं पोलीस आता कोणती भूमिका घेतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल. त्यामुळे वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि प्रतीक घुले यांचं हे एकत्रित 29 नोव्हेंबरचं जे आहे ते सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलेलं आहे. आवादा कंपनीकडे खंडणी मागितली आणि त्याच दिवशीचं हे सीसीटीव्ही फुटेज समोर आलेलं आहे. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये या सगळ्यांचे चेहरे जे आहेत ते सध्या स्पष्टपणे दिसून येतात. केज शहरामध्ये विष्णू चाटे याच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड हा 29 नोव्हेंबरला आला होता आणि त्याच्यासोबत सुदर्शन घुले, प्रतीक घुले हे सुद्धा या फुटेजमध्ये पाहायला मिळत आहेत. दरम्यान या संदर्भात आपल्याशी बोलण्यासाठी ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे सध्या आपल्यासोबत आहे. सुषमाताई, खरं तर स्वागत आहे तुमचं ABP माझामध्ये. एक एक आता पुरावे सुद्धा आता पोलिसांच्या हाती मिळू लागलेले आहेत. तुमची पहिली प्रतिक्रिया?